बघा हे. झाली जाऊ तुम्ही खाता थोडा वेळ.
वा.
बरं कपडे. आम्ही गरीब असलो म्हणून काय झालो, आम्ही काळे आहोत. आम्ही गोरे असले म्हणून काय झालो, आम्ही नकटे आहोत.
मामी.
आम्ही बुटके असलो म्हणून काय
गेले असेल, गेले असेल गे.
हम गरीब है तो क्या हुआ, दिल से हम अमीर है, अमीर.
मग कशी बोलती बघ.
अरे हम गरीब हुए तो क्या हुआ,
अरे हम गरीब हुए तो क्या हुआ.
नकाशे कुठे गेली?
अरे हम गरीब है तो क्या हुआ, दिल से हम अमीर है, अमीर.
हा. शाबास.
काय बोलतीये?
आम्ही गरीब असलो म्हणून काय झाले, आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार.
आमच्या मनाची श्रीमंती थांबायचं.
कुमारी आंगली
आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार.
श्रीमंती अपरंपार, अपरंपार.
चला हवा येऊ.
चला होय.
चला आवाज दंगा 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 दंगा.
लाईव्ह आहेच की, बोल इकडं.
हाय मित्रांनो, आता आमच्या डान्सचा व्हिडिओ चालू आहे, सगळेजण बघा.
आपल्याला काय बनले? कोण बनले?
आम्ही नाही बघणार.
होय? मी कोण बनले? बाबू.
हम्म, परश्या सलिया.
पप्पा, मी काय बनले?
लंगड, मागचं टंगड.
नाही पप्पा, पप्पा मी काय बनले?
आता या शॉर्ट मध्ये मी दगडू आहे,
हं?
काय म्हणले?
दगडू.
पराजू.
प्राजू प्राजू.
नमस्कार मित्रांनो, मी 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 प्राजू बनले. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी दगडू बनलोय.
हम्म.
हा, तुला डायलॉग घेऊन दाखव बरं दगडे, चल पट.
दगडू थांबा.
पप्पा, माझा घेतो.
अरे असं तळायला लागले, दगडू खाली घेतली, खाल्ली बघ की.
अरे हम गरीब है तो क्या हुआ, दिल से हम अमीर है, अमीर. आम्ही गरीब असलो म्हणून काय झाले, आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार.
अशी चॉकलेट खाल्ली,
चला, हवा येऊ द्या.
टायगर पटला काय?
धन्यवाद.
माझा घ्या माझा. टायगर पटला काय? दुसरा.
तसं नाही रे, असं.
काय काय पटला काय? दुसरा आहे. काय शोधताय?
काय?
रडू नका, रडू नका तुम्ही. आपण शोधून.
रोहन हाय रोहन, आता लय दिवसानं म्हणला असेल गडी आयला आज लाईव्ह आले गडी.
वैरा रोहन वैरा.
आणि तुला काय तुला काय
घे घे डायलॉग घे रबर घालून.
तू पण आता म्हण.
इकडे बघा टेलरिंग बाईचं काय चालू आहे की काही.
आम्हाला लग्नाला जायचं, मी ब्लाउजाची तयारी करते, त्याच्यामुळे हात शिवायला हुक बसवायला हात शिवायला ब्लाउज घ्यायले.
काय
काय तयारी करू?
त्याला हवा घाल
ही
किती शिवलेत ब्लाऊज बघ.
ठीक आहे बाबा. अजून इथे एक शिवायला चालू आहे.
त्याला हवा घाल तुमचं.
ही ऋतुजाचं आहे. अजून कुठं आहे अजून? अजून बाहुबली करायचं ऋतुजाला, बाहुबली बायाचं ब्लाऊज शिवलंय. ऋतुजा लग्नाला सगळ्या बाहुबली होणार आहे.
इकडे मा साहेब आमचे आराम करत आहेत.
कालवा कालवा ए कालवा.
अरे हम गरीब है तो क्या हुआ, दिल से हम अमीर है, अमीर. ध्यान दे. आम्ही गरीब असलो म्हणून काय
मला व्हिडिओ मध्ये घ्यायचं म्हणून तिकडे ते करावं लागते.
आपला काय दिसायला.
तुम्हाला मग
अरे हम गरीब है तो क्या हुआ, हम दिल से अमीर है, अमीर. आम्ही गरीब असलो म्हणून
काय गं हे काय बोलवतीस?
आम्ही गरीब असलो.
हे का आवाज होता.
ही लाव की टकला टकला आहे की त्याला.
टकलं करू या व्हिडिओ साठी.
आम्ही गरीब.
मग
माझं करा, माझा आधीच टकलाय.
आम्ही गरीब असलो म्हणून काय.
माझं ही लाव
सफरचंद होते.
नका जवळ येऊ.
कुठं आहे का?
तब्येत ठीक नाही, दुखायले.
काय गं काय गं काय गं काय बोलवतीस?
लग्नाला जायचंय, नातीच्या आजार आलाय, काय
डायलॉग आहे मी घेते माझा.
आम्ही पण डायलॉग घेत होता, आम्हाला पण काय.
करावं काय घ्यावं?
दवाखान्यात जाऊ काय करा.
घरी लाईव्ह इकडे लावतो नाही कोणी माझ्याकडे.
दवाखान्यात जावं लागेल की.
नरड्यापासून कुठे कशाला?
काय रे काय बोलवतीस?
मला वाटायला.
नीट ऍक्टिंग करायची मग रटे खायची नसली तर.
म्हणजे जाऊ दे कुठे शिवू का दाढी.
विलन दिसायला का नाही विलन?
आपल्या चष्मा कसा पूर्ण असा लावला.
कुठं तू सांगितलेलं काम करत मला शिकू जाऊ ना.
हो दादा, त्या बाहुबलीमध्ये कसं आहे तसंच आहे.
त्याचा अपमान होतोय किती,
बापरे बाबा तुझं.
त्याचं ऐकून घ्यात जा सगळं.
झोप की रे.
काय होते?
आपल्या बाहुबलीमध्ये आहे का?
अपमान होतोय त्याचा ऐकून घ्या जा. डायरेक्टरचं सगळं ऐकून घ्यायचं असतं.
काय ग हे काय बोलवतीस?
आपल्याला काय येत आहे त्याच्यासारखं येत आहे का?
ही लाईन धरायची. घे.
आणि
हा. ए तिकडे फॅन बंद करा, आवाज बंद करा, चला.
आणि दिसतात.
ए ते पोराला तिकडे घ्या, हवेला घ्या तिकडे पलीकडे घ्या तिकडे.
झाक.
चलो मग आपलं.
मला सांगा की.
काय गे काय बोलवतीस? काय गे?
आणि करते घेते मोबाईल
ए डायलॉग ती वही इकडे वही आणा इकडे.
दादी.
चल रे, चल.
शिकले आणले.
आपण इकडून यायला असतो.
तुम्ही बाजूला असाल का?
का कसं बघायला?
माणसं कुठे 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 गेला रे माणसं कुठे?
त्याला पाणी ठेवलंय का?
अरे अरे हम गरीब
अरे हम गरीब हुए तो क्या हुआ?
ए, घर का?
दिल से हम अमीर है, अमीर.
अरे हम गरीब है तो क्या हुआ?
गण्या.
गरीब है तो हुए तो.
मासे नाही तुला कळत फ्रीजला पैसे नाही तुझ्यासोबत.
अरे हम गरीब हुए तो क्या हुआ? अरे हम गरीब हुए तो क्या हुआ?
ओके धन्यवाद.
दिल से हम अमीर है, अमीर. अमीर नहीं, अमीर.
आई गाणं रडायला लागलाय.
तसं का नाही रे तू?
लगेच मी म्हणणार, काय रे, काय बोलवतेस? लगेच तोड, लगेच आम्ही गरीब असलो लगेच असं तोंड भेराला चेहरा ओरिजिनल असं भित्रा चेहरा वाटला पाहिजे. कसा
मेला आता गण्या. मेला.
कसं भेणार तू?
आता मेला गण्या.
हो, काय भेटायला लागली बाबू, ओरिजिनल भेटायला लागली बा पोरगी. हा, कसं हा? मला हा, काय रे, काय बोलवतेस?
की माझ्या.
आम्ही गरीब असलो म्हणून काय झाले?
काय सकाळी पिले लेकाला म्हणले
आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार.
अपरंपार.
कामाला.
अपरं
फास्ट घेते. आमच्या मनाची श्रीमंती, आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार.
आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार.
चला.
चला, हवा येऊ द्या.
होय, हवा येऊ द्या कुठून?
लाईव्ह चालू आहेत, लाईव्ह.
ताप आलाय काय? झपाटले का? ए, तुला काय ताप आलाय का? तुला झपाटले का कुणी? हा, हवा येऊ द्या कुठून?
पहा पहा, हे संस्कार होत होत आहेत सिनेमामुळे. भाषाशास्त्राची चार पुस्तके वाचली असती तर चांगले संस्कार झाले असते मनावर.
आता कधी म्हणणार काय बाई एवढं? आता काय करणार?
आणखी आणखी काय?
पुन्हा लगेच म्हणणार.
द्या, दाद्या, ते माझ्यासोबत मला जायला दाखवून.
नाही आलं की काय म्हणा, अं, जरा इथं हुकलं, दुसरं घ्या अजून तसं नाही.
पटकन घ्या, पटकन घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये येत
आ- आ- अजून एकदा घ्या, दुसरं घ्या, पटकन घ्या, पटकन घ्या, लगेच लगेच पटकन घ्या. अजून बी येतच नाही, अजून म्हणतोय, अजून घ्या, अजून घ्या.
आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार.
हा.
आमच्या मनाची श्रीमंती अपरंपार.
चल,
आपल्या मनाची श्रीमंती.
हातामध्ये पिशवी घेतो.
आपलं हे
साधी पिशवी घ्यायची का?
तू आयफोनला त्याच्या शूट करते, त्याला कॅनॉनला ती तुझं शूट करीतोय. चलू जा तुमचा राडा एकमेकाला.
शेतकरी.
या,
शेतकरी.
अशी पिशवी घेऊ का साधी?
काय ते टाक ना.
पण अशीच घ्यायची का? मला एकदा बोलतात त्या ती बाई कशी आहे थांबली.
धर, काय नाही, धर, बाकीचं बोलू नको.
गॅस.
लय.